या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. माझ्यावर चढ पण मला सोड एका बे वेबसिरीजमधील बाई पात्राचा पोलिसाला उद्देशून डायलॉग आहे. हे जरी खरे असले नसले तरीही ते सार्वजनिक करण्याची गरज काय? असे कोणी म्हणत असेल तर ते प्रेक्षकांना का ऐकवले जाते? नाटक, तमाशा, सिरियल, सिनेमा हे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, तर मग हा डायलॉग सांस्कृतिक वाटतो का? ही तर संस्कृतीच्या नावाने विकृती आहे. हा पैसा कमवण्याचा धंदा आहे. कोण्या बाईचा असेल नसेल तरीही तो अनाधिकृत असेल, पण हा वेबसिरीजचा धंदा तर चक्क लेबल लावून सरकारी मान्यता घेऊन केला आहे. यात कसला अभिनय आलाय? जे सांस्कृतिक कार्यक्रम करतात ते निर्माते, दिग्दर्शक नवख्या बाई कलाकारसोबत कसला सौदा करतात हे मी टू सदरातून उघड झाले आहे. भले त्यात सहमती किंवा असहमती असेलही, आवडत नसेलही, तर पंधरा वीस वर्षानंतर साळसूदपणाचा आव आणून जाहीर करण्यात कसला प्रामाणिकपणा? नाही आवडले तर त्या वाटेला जाऊ नये. मी नाही त्यातली, तर मग नका जाऊ त्या वाटेने. असे डायलॉग बोलणाऱ्या बाईला राजकारणातील माजोरी नेते खूप मोठे मानधन देऊन कार्यक्रमात बोलवतात. त्यांच्या नावाने पाणचट प्रेक्षकांची गर्दी होणारच, हेतू तोच असतो. शिवाय त्या बाईच्या मुखातून नेते स्वतःची स्तुती करणारे डायलॉग बोलवून घेतात. ती बाई म्हणते माझे भाग्य मला असा नेता मिळाला, तो नेता म्हणतो माझे भाग्य या बाई कलाकार मला मिळाल्या. असे कार्यक्रम आयोजित प्रायोजित करणारे नेते आता आमदार, खासदार, मंत्री बनलेत. तरीही महाराष्ट्र सांस्कृतिक असल्याचा टेंबा मिळवतो. खरे तर हे नेते गुन्हेगार असल्याचे अनेकदा सिद्ध झाले आहे. कोण विकतो आबरू, कोण घेतो आबरू? समोर बसलेले आंबट शौकीन प्रेक्षक आबरूचेच सौदागर असतात. तेच तर शिटी वाजवतात, तेच तर नोटा उधळतात. आणि तुम्ही काय फुकट डायलॉग बोलता का? तुम्ही काय फुकट नाचगाणे करता का? जो स्टेजवर असतो त्याचीच टांग उपर, तर मग प्रेक्षकांची मान खाली असणार का? रामायण महाभारतसारखी मोठी महाकाव्य जगप्रसिद्ध आहेत, पण यात असे अश्लील वर्णन नाही आहे. तरीही ते हजारो वर्षापासून करोडो लोकांना आवडतात. बाई आणि माणूस यांचे प्रेमप्रसंग सिनेमा नाटकात दाखवतात, पण त्यात उदात्त भाव असतात. अर्थात त्यांनासुद्धा वैयक्तिक संदर्भ असतात, सार्वजनिक नाही. सार्वजनिक करणे म्हणजे व्यवसाय झाला, आबरूचा व्यवसाय. अश्लील संवाद आणि चित्रण मात्र फक्त पैसा कमवण्याच्या हेतूनेच लोकांना दाखवले जातात. जेव्हा खरी कला संपते तेव्हा अश्लील नकला दाखवून पैसा कमवला जातो. त्याचे वाईट परिणाम तरुणांवर होतात, परिणामी समाजावर होतात. सिनेमात कोणी कलाकार दारू सिगारेट पित असेल तर त्याखाली नोट असते, धूम्रपान स्वास्थ्यासाठी हानिकारक आहे. तर मग हे असे चढ आणि सोडचे डायलॉगसुद्धा कट केले पाहिजेत. महिलांवरील लैंगिक अत्याचाराची सुनावणी अजून तरी कोर्टात इन कॅमेरा होते, बंद खोलीत ठराविक लोकांसमोर. नाटक, सिनेमा, सिरियल यांनीसुद्धा अब्रू विक्रीची दुकाने थाटू नयेत. मुसलमान समाजात भिकारी आणि वेश्या महिला नसतात. बहुपत्नीत्वाची पद्धत आहे. प्रत्येक महिलेला घर मिळते, छत मिळते, आसरा मिळतो. विधवा विवाहालाही सामाजिक मान्यता आहे.
Shivram Patil, Maharashtra Jagrut Janmanch, Jalgaon. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.